मालवीय चौकात सुपर कॅफेला गुरुवारी रात्री 10:30ला आग लागली. या आगीत सुदैवाने जीवितहानी झाली नाही, मात्र 1 लक्ष रुपयाचं नुकसान झालं आहे. इफ्तार अहमद यांचे हे सुपर कॅफे आहे. रोजा असल्याने ते कॅफे बंद करून लवकर घरी गेलेत. रात्री 10:30 वाजता कॅफेला आग लागली. आजूबाजूच्या दुकानदारांनी त्यांना कळवलं व अग्निशामक दलाला पाचारणही केलं.
मालवीय चौक येथे असलेल्या सुपर कॅफेला रात्री 10:30 वाजता आग लागली. या आगीत जवळपास लाख रुपयांचं नुकसान झालंय. इफ्तार अहमद याचं हे सुपर कॅफे आहे. रोजा सुरू असल्याने रात्री 8 वाजताच्या सुमारास सुपर कॅफे बंद करून इफ्तार अहमद लवकर घरी गेले. रात्री 10:30 वाजता एका व्यक्तीने आग लागल्याचे कळवलं व अग्निशामक दलालाही पाचारण केलं. इफ्तार अहमद यांनी आपल्या दुकानाकडे धाव घेतली, परंतु तेवढ्यात अग्निशामक दलाकडून आग विझवण्यात आली होती. आगीचं कारण शॉर्ट सर्किट व सिलेंडरचा स्फोट असे दोन्हीही धरल्या जात आहे. शॉर्ट सर्किटने आग लागल्याने सिलेंडरचा स्फोट झाला असू शकतो किंवा सिलेंडरचा स्फोट झाल्याने शॉर्ट सर्किट झाले असू शकते, असा अंदाज लावला जातोय.
सर, मेरा नाम इफ्तिखार अहमद है, मैं सुपर कैफ़े का मालक हूँ और हमने 8 बजे होटल हमारी बंद कर दिए थे। फिर हमें जो है कॉल आया। कॉल आने के बाद हम इधर जब आए तो हमारे होटल में आग लग गई। तो जब यहाँ आए तो फायर डिपार्टमेंट के लोगों ने आग बुझा दिए थे, आग बुझा दी थी।
फायर ब्रिगेड गाड़ी कितने बजे आ गए थे?
वो हमको पता नहीं, हम जब यहाँ आए तो वो आग बुझ चुकी थी। शॉर्ट सर्किट से आग लगी हमारे होटल में।
आप शॉप बंद करके कितने बजे गए?
शॉप बंद करके 8 बजे,
9:30 10।
10 बजे के करीब में कॉल आया हमको, 9:30 10 बजे के करीब में।
तो क्या क्या कारण हो सकता है कि कैसे बजट लग गया, क्या होगा?
वो शॉर्ट सर्किट है, कारण यही है उसी का।
अभी पुलिस वालों ने
सर ने अभी वेरीफाई कर कर गए अभी पंचनामा।
सिलेंडर का स्फोट होगा, सिलेंडर।
हाँ, स्फोट हुआ है उसके अलावा उसमें शॉर्ट सर्किट हुई।